चला तर स्वागत आहे Sangita's kitchen या चॅनलवरती तुमचं. तर आज आणलं आहे बोकडाचं मटण एक किलो. त्यासाठी साहित्य हे चरबी वेगळंच ठेवले मी. मी ह्याच्यात बिर्याणी बनवणार आहे थोडंसं आणि थोडंसं भाजी. साहित्य घेतले तीन कांदे, दोन टमाटे, कोथिंबीर, अद्रक, लसूण आणि एक छोटासा कांदा चिरून घेतला आहे. आता मटण शिजायला टाकणार आहे. अगोदर ह्याला लावणार आहे हळद मीठ. दोन चम्मच मीठ, एक चम्मच हळद. तोपर्यंत एक कांदा मी तेलात टाकते थोडंसं नकळत. ह्याच्यात टाकते थोडंसं तेल. कांदा थोडासा लाल झाला. आता टाकत आहोत आपण मटण. टाकत आहोत आपण अर्धा तांब्या पाणी. आता घेणार आहोत चार शिट्ट्या. इकडे मी पाणी गरम व्हायला ठेवले. आता यात टाकणार आहे तांदूळ. यात टाकते शहाजीरं आणि खडा मसाला. टाकत आहोत मीठ.
एक चम्मच तेल. बघा आता पाण्याला उकळी आली. तीन गिलास तांदूळ धुवून घेतले मी, हे आता मी टाकत आहे. आता होऊ द्यायचं आहे, तोपर्यंत आपण कांदा वगैरे हे सगळं मसाला तयार करणार आहोत. टमाटा कांदा चिरून घेणार आहोत. उभा चिरणार आहोत कांदा टमाटा. आता रेडी आहे कांदा टमाटा अद्रक वगैरे चिरून. आता हे मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. लिंबू टाकायचं मी विसरले. तांदूळ शिजलेला आहे, आता मी चाळणीत काढून घेणार आहे. त्याच्यात पूर्ण तेल होईपर्यंत एक पाच मिनिटं थांबायचं आपल्याला. बघा त्याच्यात छानसं असं तेल सुटले. आपण तेल म्हणजे तेल टाकणार नाही, त्या चरबीमध्येच आपण बिर्याणी बनवणार आहोत.
तेलाचा तेलाचा वापर अजिबात करणार नाही. ह्याच्यामध्ये आपला सगळा मसाला परतून होणार आहे. बिर्याणी पण खूप छान लागते, करून बघा तुम्ही. कांदा लाल झालाय, आता टाकत आहोत टमाटा. टमाटा टाकल्यानंतर मी थोडंसं मीठ टाकते, टमाटा लवकर विरघळण्यासाठी. आता हे पेस्ट टाकत आहोत कांदा, लसूण आणि अद्रक. पाच मिनिटं झाकून ठेवणार आहोत. आता टाकत आहोत मसाले, लाल तिखट आहे, थोडीशी हळद, कांदा लसूण मसाला, धना पावडर, थोडंसं हिंग, लाल तिखट म्हणजे घरचं तिखट. आता टाकत आहोत मटण.
तर थोडंसं म्हणजे रस टाकत आहोत, एकच चम्मच मसाला, म्हणजे खाली चिटकू नये म्हणून. आता याच्यात तांदूळ टाकून घेत आहोत आपण. आता टाकत आहोत थोडंसं कलर, वरण कोथिंबीर, थोडंसं तूप. दहा मिनटं ह्याला चांगलं वाफ काढून घ्यायचं. आता इकडं मिठाचा रस्सा करत आहोत. एक चम्मच, एक चम्मचला पण कमीच टाकलं मी तेल, हे पण ह्याच्यातच करणार आहे. हे तेल झालेलं आहे. थोडासा कांदा मी बिर्याणीसाठी वरण टाकायला भाजून घेते. कापून वाळवून घेतलाय मी हे कांदा बिर्याणीसाठी. वल्ला कांदा व्हायला लय वेळ लागतो, त्यामुळे टाकत आहोत थोडासा मसाला.
टाकत आहोत एक चमच धना पावडर, बाकी नाही काय टाकणार मी. थोडंसं हिंग, टाकत आहोत. थोडंसं ठेवलं आहे मी मिठाचं करायला बिर्याणी सोबत नाही का. हे पाणी गरम व्हायला ठेवलं होतं मी. हे कांदा टाकणार आहोत आपण बिर्याणीला. हे टाकत आहोत थोडंसं मीठ. एक पाच दहा मिनटं. चला तर स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज टाकत आहोत पाव किलो डाळ, पोळ्या करत आहे. आज होळीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. इकडे टाकलेला आहे मी भात, भात होत आलेला आहे. यात टाकत आहोत थोडंसं तेल. आता पीठ मळून घेणार आहोत. मग अशा पद्धतीने आपली बिर्याणी तयार झाली.
बघा अशा पद्धतीने तयार झालेलं आपलं ताट बघू शकते, भाजी पण. चला तर आवडतं तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईबर करा, कमेंट करून सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओत.